नमस्कार मित्रांनो, अमृता खानविलकर ही लोकप्रिय अभिनेत्री आहे. ती अभिनयाबरोबरच तिच्या नृत्यासाठी देखील ओळखली जाते. अमृता मराठी, हिंदी चित्रपटात विविध भूमिका साकारताना दिसत आहे. सध्या अमृता लग्नपंचमी या नाटकात काम करत आहे. निपुण धर्माधिकारी यांनी या नाटकाचे दिग्दर्शन केले असून मधुगंधा कुलकर्णी यांनी या नाटकाचे लेखन केले आहे. याबरोबरच अभिनेत्री नुकतीच तस्करी the smugglers या वेबसिरीजमध्ये देखील दिसली आहे. आता नम्रताने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत अभिनेत्रीने ती कोणाला घाबरते यावर वक्तव्य केलं. ती म्हणाली, मी माझ्या आईला खूप घाबरते, त्यामुळे ती ज्या गोष्टी करते तिचं ते डिपार्टमेंट असतं, त्यामध्ये मी पडत नाही. मग ते भाजी आणणं असो किंवा किचनमध्ये जाऊन काही गोष्टी करणं असो, मी तिला घाबरते. चुकून मला कधी रात्री भूक लागली तरी मी तिलाच फोन करते, मग ती सांगते कुठे काय ठेवलं आहे. त्यामुळे आमच्याकडची मिताली कामत ही माझी आई आहे, असे म्हणत अमृताने आईला घाबरत असल्याचे वक्तव्य केले आहे. अमृताने अनेकदा सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ शेअर करत काही वेळा ती आईबरोबरचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर शेअर करत असते. अमृताच्या अभिनयाला चाहते जितकी दाद देतात तितकीच तिच्या सोशल मीडियावरील पोस्टवर देखील कौतुकाचा वर्षाव करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री अमृता खानविलकर आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.